नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण एअरपोर्ट सर्व्हिस लिमिटेड पुणे या ठिकाणी वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती. Handyman, handy women, cum ramp driver यासारख्या पदांचा समावेश होता. आणि मित्रांनो, याची मुलाखत हे पंधरा एप्रिल ते एकोणीस एप्रिल दरम्यान होणार होती, पण काही कारणास्तव यांनी ही मुलाखत घेतलेली नव्हती. पण मित्रांनो, आता याची मुलाखत दिनांक जाहीर करण्यात आलेला असून विद्यार्थ्याला एस एम एस पाठवणे पण सुरू करण्यात आलेले आहे. तुम्ही आपला एस एम एस चेक करायचा किंवा मेल चेक करायचा, त्यावर तुम्हाला एस एम एस येत आहे. तर बघा, हा एस एम एस कशा प्रकारचा आहे आणि यामध्ये तुम्हाला काय म्हटलेलं आहे. तर तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा एस एम एस विद्यार्थ्यांना पाठवण्यात आलेला आहे. Dear candidate, with reference to your application in response to our advertisement publish in newspaper or posted on the website A I Airport Service Limited, you are considered for the post of handyman subject to verification of your documents. ठीक आहे. Hence you are required to to appear for a selection process on तीस मे सकाळी दहा वाजता. तर मित्रांनो, तुम्हाला तीस मेला या ठिकाणी जावं लागणार आहे. या ठिकाणी तारीख दिलेली आहे तीस मे सकाळी दहा वाजतापासून. आणि मित्रांनो, पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, पुणे इंटरनॅशनल स्कूल, सर्वे नंबर तेहतीस, लेन नंबर चौदा, टिंगरनगर, पुणे. या ठिकाणी तुमची मुलाखत होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला ईमेल मेसेज आले असेल, त्यांनी चेक करून घ्यायचा. आणि मित्रांनो, लक्षात ठेवायचं, please bring with your original certificate. तर तुम्हाला ओरिजिनल सर्टिफिकेट सोबत घेऊन जावं लागेल with one set of xerox copies, आणि झेरॉक्स कॉपीचा एक सेट पण सोबत घेऊन जायचा. ठीक आहे. ओरिजिनल सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचे आणि त्याच ओरिजिनल सर्टिफिकेटचा एक झेरॉक्स सेट तयार करायचा सेल्फ अटेस्टेड करून. Your education qualification, age, caste certificate, experience certificate, PAN card, Aadhaar card, in case you are holding the passport issue during the period. ठीक आहे. Please bring the copy of the same along with five recent passport size colour photo. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पाच पासपोर्ट साईज कलर फोटो घेऊन जावं लागेल. ठीक आहे. आणि हे फोटो जे आहे ते सहा महिन्यापेक्षा जास्त जुने नसावे. You are also required to report fifty minute before the schedule time. तर मित्रांनो, दहा वाजता टाईम दिलेला आहे, तर तुम्हाला साडेनऊ वाजता त्या ठिकाणी चाललं जायचं. All original document must be available for a verification. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट तुमच्याजवळ असणे गरजेचं आहे. ठीक आहे. तुम्ही फॉर्म भरताना ॲड केलेलं होतं एज्युकेशन, ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. प्रकारचा मेसेज सर्व विद्यार्थ्यांना पाठवण्यात आलेला आहे. जर तुम्हाला एस एम एस आला असेल, अशा प्रकारचा मेल आला असेल, तर तुम्ही तीस मेला दिलेल्या पत्त्यावर दिलेल्या वेळेवर हजर राहायचं. सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि त्या झेरॉक्स प्रती पण एक सेट तयार करून सोबत घेऊन जायचं, सेल्फ अटेस्ट करून. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.